काँग्रेसचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर काँग्रेसचा हात सोडून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सेनेत प्रवेश करणार आहेत. यामुळे हिंगोलीत काँग्रेसला हा मोठा धक्का मानला जात आहे. Hingoli विधानसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर हे काँग्रेस पक्षात असताना त्यांनी Hingoli विधानसभेसह इतर दोन विधानसभा मतदारसंघात काँग्रेस पक्ष कसा वाढणार यासाठी मोठे प्रयत्न केले होते. तर Hingoli विधानसभा मतदारसंघात भाऊराव पाटील हे एक निष्ठावंत अशी भूमिका घेतली होती. यामुळे भाऊराव पाटील हे आमदार असताना त्यांनी केलेली विकासकामे यामुळे येथील जनतेने भाऊराव पाटील गोरेगावकर यांना सलग तीन वेळा निवडून देत Hingoli विधानसभेवर तीन वेळा काँग्रेसचा झेंडा फडकला होता. तर गेल्या दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांना Hingoli विधानसभा काँग्रेस पक्षाची हक्काची जागा असताना ती इतर पक्षाला दिली होती. यामुळे काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळाली नसल्याने भाऊराव पाटील त्यांनी दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक अपक्ष लढवली होती. त्यामध्ये त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. काँग्रेस पक्षाने Hingoli विधानसभेची हक्काची जागा सोडून ती जागा सोडून दिली होती. यामुळे काँग्रेसचे माजी आमदार भाऊराव पाटील हे नाराज होते. ते काँग्रेस पक्षाला सोडून इतर पक्षात प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा गेल्या अनेक महिन्यांपासून होत होती. आता या चर्चेला पूर्ण विराम मिळाला आहे. आज रविवार रोजी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी गोरेगाव येथे कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधला. त्यानंतर पत्रकारासोबत पत्रकार परिषद घेतली. यामध्ये माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी सांगितले की, मी काँग्रेसमध्ये असताना अनेक वेळा माझ्यावर अन्याय झाला तरी मी काँग्रेसमध्ये एकनिष्ठवंत राहिलो, तरी मला गेल्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारी दिली नाही. यामुळे काँग्रेस पक्षात निष्ठावंत नेते कार्यकर्ते यांची गरज नाही, मग कशाला पक्षात राहायच, काँग्रेस पक्षच पक्ष संपवित आहे, असं म्हणत काँग्रेसवर असलेली नाराजगी व्यक्त केली आणि मंगळवार रोजी शेकडो कार्यकर्ते घेऊन मुंबई येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी दिली. यावेळी माजी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुनील भैया पाटील, युवा नेते रणजित पाटील, शिंदे शिवसेना तालुका प्रमुख अमोल खिल्लारी, भास्करराव बेंगाळ, द्वारकादास सारडा, शेख नईम शेखलाल, नौमान शेख भैया, आवेज शेख, रंगनाथ पाटील, गजू पाटील, सय्यद बुढन आदी भाऊंचे चाहते कार्यकर्ते उपस्थित होते. तर काँग्रेसचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर हे उपमुख्यमंत्री शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याने हा काँग्रेसला मोठा धक्का मानला जात आहे.
त्या ठिकाणी विषय चालला होता. तर त्या ठिकाणी जेव्हा दिसलं की मी कार्यकर्त्याला न्याय देऊ शकत नाही, म्हणजे भास्करराव बेंगाळ असतील यांनी आधीच मला निरोप दिले की भाऊ त्यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे, तुम्हाला तीन चार देणार, मग बाकीच्याचं कसं, तुम्ही जर त्याची काळजी करू नका, कार्यकर्त्याचं जिथं हित असेल मी तिथं प्रवेश करणार.
माझ्या निवडणुकीला चार वर्ष बाकी, मला त्याची काही फिकीर नाही. माझे कार्यकर्ते त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. आणि आता पंचायत समित्या, जिल्हा परिषद, नगरपंचायती, नगरपालिका आणि या ठिकाणी जर माझ्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी तिकीटच मिळत नसतील, कार्यकर्ताच जर संपत असेल आणि कार्यकर्ता संपला म्हणजे काँग्रेस संपली, काँग्रेस संपली म्हणजे मी संपलो असं होतं. कुठेतरी कार्यकर्ता जीवन राहायला पाहिजे आणि याच्यासाठी हा निर्णय घेतला. आणि आता हेच कार्यकर्ते त्या ठिकाणी दाखवून देतील की येणाऱ्या जिल्हा परिषदेवर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही, येणाऱ्या नगर परिषदेवर हे भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही, येणाऱ्या दोन्ही पंचायत समितीमध्ये त्या ठिकाणी भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. आणि इतकंच नाही तर काँग्रेसमध्ये असताना मी माझ्या मतदारसंघाच्या बाहेर कुठे काम करत नव्हतो व दुसऱ्याला त्रास नको काँग्रेसमधल्या लोकांना. आता मात्र या जिल्ह्यामध्ये सगळ्या ठिकाणी भगवा कसा फडकवेल या दृष्टीने मी काम करणार. हा पूर्ण जिल्हा भगवामय केल्याशिवाय मी या ठिकाणी राहणार नाही. ते मग वस राहिलेला वसमत असो, कळमनुरीमध्ये तर आहेच, Hingoli मध्ये सुद्धा भडका भगवा फडकवल्याशिवाय आम्ही राहणार.